जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता बराच वेळ झालेला आहे, तर चाललं होतं वावरात काम. आणि आज जरा म्हणजे चाललं आहे आमचं कांदे भरायचं, कारण थोडासा सगळ्यांचं म्हणणं होतं की कांद्याचं थोडंसं म्हणजे जे भावाचे रेट आहे ते थोडेसे वाढलेले आहेत. आणि तुम्हाला माहीतच आहे, तिथं घराच्या पलीकडून म्हणजे चाळीच्या पलीकडून आम्ही कांद्याची पोळी टाकलेली आहे. तर ते म्हणजे आम्हाला विकायचेच होते तेव्हाच खरं तर, पण तेव्हा थोडेसे म्हणजे भाव कमी होते, तर मग राहून दिले होते. आणि आता चाललं आहे. तर काल थोडंसं चिप्स वगैरे बनवले बटाट्याचे, साबुदाण्याच्या पापड्या पण बनवल्या, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेलाच आहे. आणि चला तर मी तुम्हाला दाखवते आता. जेवण वगैरे पण झाले, सगळं आवरलं. आणि खरं तर कालच लागलेलं होतं आम्ही भरायला, काल काल सकाळपासून तर नाही जमलं, कारण काल दुपारपर्यंत 12 म्हणजे 1-2 वाजेपर्यंत आम्हाला तेच काम गेलं. आणि त्यानंतर मग 3च्या नंतर लागलेलो होतो आम्ही. तर चला लगेच जाणार आहे आता. म्हणजे मी घरात खरं म्हणजे पाणी घ्यायला आले होते, कारण आता भरपूर टाईम झाला होता, मग सगळ्यांना तहान पण लागली होती. तर चालले आता मी पाणी घेऊन. तर चला म्हणलं आता तिकडं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर जायचं होतं कांदे भरायला. पण म्हणलं बकऱ्यांना सकाळी सकाळी बकऱ्या चारून आणले जातात, पण नंतरून मग थोडासा घास वगैरे बांधला ना पिल्लांना तर बरं पडतं. तर आले ते बरं का मी मस्त असं घासाच्या वावरात थोडासा घास कापून नेते, म्हणजे मग बकऱ्यांना कसं दिवसभर बांधून दिला का मग मस्त खातेत ते. तर थोडासा घेणार मी आता घास बकऱ्यांसाठी. मस्त बघा घास किती छान वाढलेला आहे आपला, आणि भरपूर पाणी त्याला, त्याच्यामुळं 2-4 दिवस मिळून नंतर पाणी द्यावंच लागतं. तर एकदम मस्त असं घास झालेला आहे आपल्या इकडं बघा, इकडं कापलेला आहे आणि एवढा असं कापायचं बाकी आहे. तर मस्त झालेला आहे घास. तर बकरं बी मस्त आता घास खाऊ राहिले. एक म्हणजे असं वरती दोरी बांधलेली आहे आणि त्याला अशी दोरीने सोडून दिलं म्हणजे मग घास बांधला की एकदम भारी खातेत. आणि खाली जर पडलं ना तर काय होतं, लेंड्या राहतात बकरांच्या, तर मग ते खाल्ल्या जात नाही व्यवस्थित. तर हे बघा मस्त अशी दोन्ही पिल्लांच्या मध्ये असा मस्त असा घास बांधून दिला ना खातेत मग. आणि इकडं आपले शिवान्या आणि रॉकी दोन्ही जे छोटी छोटी पिल्लं आहे तर यांना अलग आहे छोटंसं, आणि थोडासा घास उरलेला होता. तर चला म्हणलं बकऱ्यांना देऊ टाकून. आणि तिकडे आहे आपल्या बकऱ्या पलीकडल्या साईडला. तर चला आता चाललेले आहे तिकडं कांदे भरायला. आणि पाणी घेतलं जगामध्ये. आता भरपूर ऊन पडलेलं आहे, म्हणजे आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळं खूप सारं ऊन राहतं. तर तहान लागत राहते तीनदा तीनदा, कसं दिवसातून किती वेळेस पाणी पिलं तरी कमी नसतं. तर चाललंय आता तिकडं. तर हे बघा आणि कालपासून चाललंय आमचं कांदे भरायचं. तर काल थोडेसे भरले होते 3च्या नंतर, 3-3:30 वाजल्याच्या नंतर भरायला लागलो होतो आणि आज सकाळपासून लागलेलो इथं. आणि इथून पोळ घातलेली होती, तर अर्धी पोळ झालेली समजा भरून. आणि मम्मीचं त्यांचं चाललंय भरायचं कांदे.
कस काय मम्मी कांदे?
चांगलं आहे कांदे.
चांगले का? याच्या मुळ्या बी वाळल्या आहे की नाही?
मुळे हा काही आहे ना, सगळ्या कुठं काय हो.
बरंच निघाल पण
बरंच नाही.
कलर बी आला मस्त आता.
कलर चांगला.
तर चला आता दुपारची सुट्टी पण आता आम्ही घेतलेली आहे, कारण भरपूर ऊन पडलं आणि आता एक दीड वाजलेला आहे. तर अजून भरपूर गोण्या बाकी आहे आमच्या भरायच्या, पण मग आता थोडीशी म्हणलं सुट्टी घेऊ, आहे का नाही. चला आबा, तुमचं किती राहिलं?
हे काय झालं नाही तरी.
गार होईल मस्त.
तर हे बघा मस्त बाकी आता उन्हा जाम चालू आहे मस्त टरबूज पार्टी.
बापरे सर,
सोनपापडे तुला नाही आवडत ना?
नाही आवडत.
हम्म?
चांगलं निघलं घर.
तर बघा किती मस्त असं लाल लाल आपलं गरेदार टरबूज निघलेलं आहे. सोनपापडी खायचं ना तुला? आणि उन्हाळ्याच्या दिवसात मस्त आता भरपूर उन्हात कांदे भरलेले आणि आता जरा मस्त गार गार टरबूज खाऊया. लय मोठं टरबूज ते.
मम्मीला काय जमान नाही का आपण?
मग आवा तुम्ही का बरं?
तू का बरं, मला तर जाताच येईना.
मम्मीला धरताच नाही ती, लय मोठं आहे ती. मस्त झाडाच्या लिंबाच्या सावलीखाली आम्ही बसलेलो आहे बघा. मस्त निघलं बरं का.
भारी निघलं ना.
मग
मला तर कापताच येईना.
एकदा उभा करून ठेव मग काढा.
तर चला आता सोनपापडीने सुरुवात केली खायला. खाऊन घे ना, त्याच्यात बिया काल काढी ती.
बापरे, कस काय निघले टरबूज?
ती अजून खाईनाच नाही.
हा.
भारी आहे. तर या सगळेजण मस्त टरबूज खायला.
मीठ टाकलं लय मस्त लागत.
सोनपापडे आवर.
सोनपापडी एवढं मीठ नाही घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं बाई.
कुठे की बापू?
तर चला, मस्त किती भारी निघलेले बघा, लाल गरेदार आहे आणि एकदम गार गार आहे. आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर थोडंसं मीठ टाकून खाल्ल्यावर एकच नंबर लागत टरबूज.
टाकून दिलं.
बाकीचे थोडी मी टाकू खाणार.
तू खाय ना. सोनपापडी, भरलं पोट? अजून नाही भरलं? खाय मग पटपटा.
ते खाली खाऊ.
एकच काप खाल्ली का? मस्त गोड निघलाय ना?
एकदम भारी.
टाक बरं थोडं मीठ. मीठ आहे ना?
पप्पाच्या याच्यावर नको टाकू.
नाही नाही.
चव लागला पण आहे ना मिठाने.
हम्म.
बस सोन्या, तू नको घेऊ, तोराचे टाकलं. हा, अंदर टाकलं होतं ना आधी.
इकडून टाक.
तर चला, आता चाललंच होतं आमचं कांदे भरायचं आणि झालं पण आहे आता. भरपूर टाईम झालेला आहे आणि खरं तर 6 वाजताच झालं होतं कांदे भरायचं आणि त्यानंतर गोण्या ते टाचायच्या राहिल्या होत्या. तर इकडं सोनपापडीच्या पप्पाचं चाललंय आता गोण्या टाचायचं, कारण म्हणजे वल्ला माल आहे, त्याच्यामुळं कांदे भरायला काही टाईम नाही लागत. त्याच्यामुळे पटापटा गोण्या भरल्या जाते आणि मग नंतर शेवटी टाचले जातात. तर बघा, एवढ्या गोण्या आम्ही भरलेल्या आहेत आणि हा माल कसा आम्हाला म्हणजे चाळीत भरायचा ना, तर त्याच्यामुळे आम्हाला इकून टाकायचा आहे. तर थोडंसं मार्केट बी बरं आहे त्याला आणि कांदे पण बघा ना किती मस्त आहे. तर चला, चाललंच आहे आता. एवढं राहिलंय. ही पोळं थोडीशी एक ट्रॅक्टरभर राहिलंय आणि ही दुसरी एक आहे, तरी भरपूर मोठी आहे. आणि बघू आता याला कधी भरायचं कधी नाही. तर चला, छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर नक्की आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.